मित्रांनो, फक्त एक मिनिट शांत बसा आणि डोळे बंद करून मनात एकदा श्री स्वामी समर्थ म्हणा. तुम्ही अनुभवलत का? शरीरभर एक अद्भुत ऊर्जा पसरली ना? हा आहे स्वामींच्या नावाचा चमत्कार. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे श्री स्वामी समर्थांचे एक्कावन्न प्रभावी उपाय, जे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणीवर रामबाण उपाय ठरतील. पण त्याआधी एक छोटी विनंती, खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, कारण जितके जास्त लोक स्वामींचं नाव लिहितील तितकी ही ऊर्जा, ही कृपा आणखी लोकांपर्यंत पोहोचेल. चला तर मंडळी, सुरुवात करूया. एक, जीवनातील प्रत्येक अडचणीवरचा शंभर टक्के प्रभावी उपाय म्हणजे स्वामींवर मनापासून विश्वास ठेवून मनोभावे स्वामींची नित्यसेवा करा. तुम्हाला तुमचे इच्छित फळ नक्कीच मिळेल. दोन, कोणत्याही कामात सतत अडथळा येत असेल तर एकवीस दिवस पूर्ण श्रद्धेने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जाप करा. सर्व अडथळे दूर होऊन काम मार्गी लागेल. तीन, तारक मंत्राचे नित्यपठण केल्यास मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते. चार, घरातील शुभ कार्ये निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृतातील पहिल्या अध्यायाचे नित्यपठण करा. पाच, घरात दररोज तारक मंत्र लावला तर सुख, समाधान आणि सकारात्मक वातावरण निर्माण होतं. सहा, तारक मंत्राचे रोज अकरा वेळा पठण केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात. सात, संतती प्राप्तीसाठी श्री स्वामी चरित्र सारामृतातील दहाव्या अध्यायाचे नित्यपठण करा. आठ, घरात सतत वादविवाद होत असतील तर एकवीस दिवस ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करा. नऊ, श्री स्वामी चरित्र सारामृतातील पंधराव्या अध्यायाचे नित्यपठण केल्यास दारिद्र्य दूर होऊन संपत्तीची प्राप्ती होईल. दहा, घरात कोणी आजारी असेल तर अकरा दिवस तारक मंत्राचे तीर्थ पिण्यास द्यावे, व्याधी दूर होईल. अकरा, व्यवसायात प्रगती होण्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृतातील सोळाव्या अध्यायाचे नित्यपठण करावे. बारा, श्री स्वामी चरित्र सारामृतातील एकविसाव्या अध्यायाचे नित्यपठण केल्यास सर्व संकटे नष्ट होतील. तेरा, श्री स्वामी चरित्र सारामृतातील तेराव्या अध्यायाचे नित्यपठण केल्यास धनप्राप्ती होईल. चौदा, नोकरी मिळण्यासाठी दर गुरुवारी स्वामींना नारळ आणि खडीसाखर अर्पण करा. पंधरा, श्री स्वामी चरित्र सारामृतातील तिसऱ्या अध्यायाचे नित्यपठण केल्यास तुमची सर्व प्रकारची कामे लवकर पूर्ण होतील. सोळा, सलग एकवीस गुरुवार स्वामींना पिवळे फूल अर्पण करा, इच्छित फळ मिळेल.
सतरा. श्री स्वामी चरित्र सारामृतातील चौथ्या अध्यायाचे नित्यपठण केल्यास अन्नधान्याची कमतरता होणार नाही. अठरा. वाईट स्वप्ने पडत असतील तर झोपण्यापूर्वी एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एकोणीस. दर गुरुवारी तुपाचा दिवा स्वामींच्या फोटोसमोर लावा, नकारात्मकता दूर होते. वीस. श्री स्वामी चरित्र सारामृतातील सतराव्या अध्यायाचे नित्यपठण केल्यास गुरुकृपा प्राप्त होते. एकवीस. अभ्यासात प्रगती होण्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृतातील एकोणीसाव्या अध्यायाचे नित्यपठण करा. बावीस. दर गुरुवारी ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा एक मार जप करा, उधारी परत मिळेल. तेवीस. कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी अकरा वेळा स्वामींचे नामस्मरण करा. चोवीस. मनातील नकारात्मक विचार दूर होण्यासाठी स्वामींना अकरा गुरुवार पिवळे फळ अर्पण करून एक माळ श्री स्वामी समर्थ जप करा. पंचवीस. भीतीदायक स्वप्ने पडत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचे नामस्मरण करा. सव्वीस. श्री स्वामी चरित्र सारामृतातील विसाव्या अध्यायाचे नित्यपठण केल्यास अध्यात्मज्ञान प्राप्त होईल. सत्तावीस. दररोज मूठभर तांदूळ पक्षाला खाऊ घालावे, पुण्यप्राप्ती होईल. अठ्ठावीस. दररोज स्वामीनामाचा जप केल्यास सर्व चिंता दूर होतील. एकोणतीस. दर गुरुवारी स्वामींचा जप करत तुळशीला दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. तीस. श्री स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्याय रोज वाचल्यास अशक्य गोष्टीही शक्य होतील. एकतीस. दर गुरुवारी गाईला चारा खाऊ घालावा, पुण्य मिळेल. बत्तीस. तारक मंत्राचे तीर्थ नित्य घेतल्यास शारीरिक आरोग्य सुधारते. तेहतीस. विवाह जमण्यास अडथळा येत असल्यास स्वामींना नारळ आणि खडीसाखर अर्पण करून आपली इच्छा मांडावी आणि एकवीस दिवस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळ जप करावा. चौतीस. स्वामींना नित्य चाफ्याचे फूल अर्पण केल्यास पतीपत्नीच्या नात्यामध्ये गोडवा राहतो. पस्तीस. तारक मंत्राच्या नित्यपठणाने घरातील वाईट शक्तींचा नाश होतो. छत्तीस. इच्छा पूर्ण होण्यासाठी श्री स्वामी समर्थ स्तोत्र महात्म्य नित्यपठण करावे. सदतीस. दररोज देवपूजेनंतर स्वामींची आरती म्हणावी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अडतीस. श्री स्वामी चरित्र सारामृतातील दुसऱ्या अध्यायाचे नित्यपठण केल्यास प्रवास सुरक्षित होईल. एकोणचाळीस. श्री स्वामी चरित्र सारामृतातील सहाव्या अध्यायाचे नित्यपठण केल्यास चोरी टळेल.
चाळीस. पुत्रप्राप्तीसाठी स्वामी चरित्र ग्रंथातील दहाव्या अध्यायाचे नित्यपठण करा. एक्केचाळीस. कर्जमुक्त होण्यासाठी दररोज अकरा वेळा तारक मंत्राचा आणि अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. बेचाळीस. गुरुवारी अन्नदान केल्यास घरात अन्नाची कमतरता भासत नाही. त्रेचाळीस. व्यवसायामध्ये वारंवार अडचणी येत असल्यास श्री स्वामी चरित्र सारामृतातील सोळाव्या अध्यायाचे नित्यपठण करावे. चव्वेचाळीस. तारक मंत्र आपल्यातील सुप्त शक्ती जागवतो, मनाला धैर्य देतो आणि अडथळ्यांना सामोरे जाण्याची ताकद देतो. पंचेचाळीस. घरात दररोज तारक मंत्र लावला तर वाईट शक्तींचा नाश होऊन सकारात्मक वातावरण निर्माण होतं. सेहेचाळीस. पितृदोष असेल तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळ जप करावा. सत्तेचाळीस. कोणत्याही कार्यात विघ्न येत असतील तर श्री स्वामी चरित्र सारामृतातील बाराव्या अध्यायाचे नित्यपठण करावे. अठ्ठेचाळीस. स्वामींचे नामस्मरण चालू ठेवल्यास वातावरण पवित्र राहतं. एकोणपन्नास. पैशाची चणचण भासत असेल तर स्वामी चरित्रातील तेराव्या अध्यायाचे नित्यपठण करावे. पन्नास. कर्जातून सुटका हवी असल्यास दर गुरुवारी पिवळ्या फुलांचे हार स्वामी समर्थांना अर्पण करा. एक्कावन्न. सर्व समस्यांचे समाधान स्वामींची नित्यसेवा. स्वामी चरित्र सारामृतातील दररोज तीन अध्याय, अकरा माळ श्री स्वामी समर्थ जप आणि अकरा वेळा तारक मंत्र. तर मंडळी, हे होते श्री स्वामी समर्थांचे एक्कावन्न प्रभावी उपाय. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्हाला सुख, समृद्धी आणि शांती लाभो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.